एक मोठी बातमी आपल्यासमोर येते. आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला केंद्राची मंजुरी, अश्विनी वैष्णव यांची माहिती. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगासंदर्भात मोठा निर्णय घेतला आहे. आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला केंद्र सरकारकडून मंजुरी देण्यात आली. आयोगाकडून अठरा महिन्यात अहवाल सादर करण्यात येणार आहे. आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी जेव्हा होईल तेव्हा पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि त्याशिवाय पेन्शनधारकांना देखील त्याचा लाभ होणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबत घोषणा केली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेट बैठकीत आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी देण्यात आल्याची माहिती देण्यात आलेली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आठव्या वेतन आयोगाची रचना, टर्म्स ऑफ रेफरन्स आणि कालमर्यादा या बाबींना मंजुरी दिली आहे. हा खूप महत्त्वाचा निर्णय आहे. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशींचा पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी, ज्यामध्ये संरक्षण सेवांमधील कर्मचाऱ्यांचा समावेश असेल, याशिवाय एकोणसत्तर लाख पेन्शनधारकांना देखील याचा फायदा होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.